Panvel महापालिकेच्या आयुक्तपदाची सूत्रे मंगेश चितळे यांनी चार दिवसांपूर्वी हाती घेतल्यानंतर कामाच्या नियोजनाच्या बैठकांचे सत्र महापालिकेत सुरू आहे. यामध्ये पावसाळ्यापूर्वी कामाचा आढावा, महावितरण, आर आय बी, सार्वजनिक बांधकाम विभाग अशा विविध प्राधिकरणांच्या अधिकाऱ्यांसोबत तसेच भविष्यातील विकासाची घडी बसवण्यासाठी महापालिका प्रशासनाने हाती घेतलेल्या प्रकल्पांची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी बैठकांचे सत्र पालिकेत सध्या जोरदार सुरू आहे. आयुक्त चितळे यांना पनवेल शहरातील पिण्याच्या पाण्यासारखा आणि इतर पायाभूत सुविधांचे प्रश्न मार्गी लावण्यासोबत पालिकेची सुरू असलेली विकासकामे वेगाने कशी करता येईल असे आव्हान आयुक्त चितळे यांच्या समोर आहे. शनिवारी सुट्टीचा दिवस असला तरी आयुक्त चितळे यांनी पालिका आयुक्त आणि अभियंत्यांसोबत पावसाळ्यापूर्वी सुरू असलेल्या नालेसफाईची पाहणी दौरा केला. स्थानिक अधिकाऱ्यांना न सांगता हा दौरा अचानक पालिका क्षेत्रातील चारही प्रभागांमध्ये घेण्यात आला. तसेच अतिवृष्टीत आपत्ती ओढवू नये यासाठी पावसाळ्यापूर्वी केलेल्या कामांच्या आणि आपत्ती व्यवस्थापनाचा आढाव्यासाठी पालिकेचा पदभार घेतलेल्या दिवशीच बैठक बोलावण्यात आली. या बैठकीमध्ये पालिका क्षेत्रात रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांच्या एकोणतीस शाळा अतिधोकादायक तर सत्तावीस शाळा तातडीने दुरुस्त करणे आवश्यक असल्याने शाळा सुरू होण्यापूर्वी अतिधोकादायक शाळेच्या इमारतीचे पाडकाम सुरू करून इमारतीची दुरुस्ती सुचवलेल्या शाळांची किरकोळ दुरुस्ती तातडीने करण्याच्या सूचना पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांना आयुक्तांनी दिल्या. यासोबतच जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील ओ एन जी सी पुलाखाली पाणी साचण्याची दरवर्षीची समस्या आहे. तिथे पाणी निचरा होण्यासाठी पालिकेने आणि इतर शासकीय विभागांसोबत समन्वय साधून उपाययोजना करण्याचे आदेश आयुक्त चितळे यांनी दिले. याच मार्गिकेवर welcome hotel येथे मोठ्या प्रमाणात पाणी तुंबून राहत असल्याने एम एस आर डी सीला सुद्धा लेखी पत्र देऊन कळवण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. दुसऱ्या दिवशी आपत्ती व्यवस्थापनाच्या आढावा बैठकीत पालिका हद्दीतील एकोणऐंशी धोकादायक इमारती असून यापैकी चाळीस इमारती रिक्त करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून आयुक्तांना देण्यात आली. सध्या यापैकी दोन इमारतींवर महापालिकेच्या वतीने पाडकाम सुरू असून उर्वरित इमारतींमधील पाणी व वीज पुरवठा बंद करून लवकरात लवकर या इमारती रिकाम्या करून त्यांच्यावरती कारवाई करण्याचे पालिकेचे नियोजन असल्याची माहिती या बैठकीत अधिकाऱ्यांनी आयुक्तांना दिली. तसेच शहरामध्ये तेहतीस अनधिकृत फलक असून यापैकी एकवीस अनधिकृत फलकांवर पालिकेने कारवाई केली आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी उर्वरित बारा फलकांचे तातडीने सर्वेक्षण करून अत्यंत धोकादायक फलक पाडावेत अशा सूचना आयुक्त चितळे यांनी दिल्या. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.